झालेत, पण या 2 तासामध्ये अनेक मतदान केंद्रांवर मोठमोठ्या रांगा पाहायला मिळाल्या. त्यामुळे या निवडणुकीमध्ये मतदान करत असताना एकंदरच लोकांमध्ये प्रचंड उत्साह हा पाहायला मिळतोय.
तर नंदुरबारमध्ये भाजप वर्सेस काँग्रेस अशी टक्कर आहे, पण काँग्रेसकडनं विरोधी पक्षामध्ये फार शिंदे गटाचे काही नेते सामील झाले, काय म्हणणं तुमचं?
नंदुरबारमध्ये एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणारा नंदुरबार जिल्हा मागच्या 10 वर्षामध्ये काँग्रेसमुक्त झालेला आहे. अनेक काँग्रेसचे दिग्गज नेते हे काँग्रेसला रामराम करून आज भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले. त्यामुळे आज असं कडवं आवाहन काँग्रेसनी दिलंय वगैरे असं काहीही नाही. उलट भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची ताकद आज एवढी वाढलेली पाहायला मिळते आहे. भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहे याचे कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, काही नेते मंडळी असतील, हे सगळेजण आमच्या प्रचारामध्ये सक्रिय होते आणि सगळ्यांचेच प्रयत्न आहे की जास्तीत जास्त मतदान हे मला म्हणजे महायुतीच्या उमेदवाराला मिळालं पाहिजे. काही एक दोन नेते जे नाराज होते त्यांना आम्ही मनवायचा प्रयत्न केला, पण अनेक वर्षापासूनची असलेली वैरी ही मला नाही वाटत की सुटेल. आणि ज्याप्रमाणे आम्ही प्रयत्न केले पण आम्हाला पाहिजे तसा रिस्पॉन्स काय मिळाला नाही. त्यामुळे महायुतीचे सर्वच पक्ष दोन नेते मंडळी जे नाराज होते तर आता होते, काय करणार. पण लोक हे मतदार आमच्यासोबत आहे आणि तो उत्साह मला मोदीजींची जी 3 दिवसापूर्वी सभा झाली त्या सभेमध्ये जे लाखो लोक मतदान सभेमध्ये आले होते ते बघितल्यानंतर मला असं वाटतं की लोकांची ही इच्छा आहे की मोदीजींना 400 पार संख्या मिळावी आणि त्याची सुरुवात ही नंदुरबारपासून व्हावी.
ताई, तुम्ही नऊ मतदारांना काय आवाहन करणार?
नव मतदारांना मी आवाहन करते की आपण मोठ्या संख्येने येऊन मतदान करावं, कारण आपली देशाची दिशा ठरवणारी, आपलं भविष्य ठरवणारी ही निवडणूक आहे. शेवटी देश कुठल्या दिशेने वाटचाल करेल हे ठरवणारी ही निवडणूक आहे. आपल्या देशामध्ये कोणता नेता हा आपल्या देशाला पुढे नेऊ शकतो हा विचार करून आपण मतदान करावं असं सगळ्यांना मी आवाहन करते.
ते प्रधानमंत्री 400 पारचा नारा दिला आहे, वाटतं 400 पार?
हो, 100% 400 पार, मला तर वाटतं 400च्याही पुढे आपण जाणार. आणि ज्याप्रमाणे ओव्हरऑलच लोकांमध्ये एक उत्साह आहे. मोदीजी ज्या वेळेला नंदुरबारला सभेसाठी आले त्यावेळेला राजकीय पक्षाचे कार्यकर्ते किंवा राजकीय विचारांचे लोक सोडूनही कॉमन जे प्रोफेशनल्स आहेत, जे कुठल्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, असेही हजारो लोक त्या सभेला स्वतःहून आले होते. त्याच्यामुळे मोदीजींबद्दलचे एक क्रेज जे लोकांच्या मनात आहे, मोदीजींच्या लीडरशिपवर असलेला विश्वास हा एक ओव्हरऑलच पाहायला मिळतो आणि त्याच्यामुळे मोदीजींची हॅट्रिक व्हावी असं सर्वसामान्य नागरिकांनाही वाटतं.
Thank you.